श्री स्वामी समर्थ महाराज यांनी श्रीमती सुंदराबाई काडगावकर यांना प्रत्यक्ष दिलेल्या प्रासादिक चर्म पादुका दर्शन सोहळा ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट व स्वामी फाउंडेशन यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. स्वामी फाउंडेशनचे तानाजी परशुराम कदम आणि महेश परशुराम कदम यांच्या हस्ते या पादुकांचं विधिवत पूजन करण्यात आलं. तर सायंकाळी भाविकांसाठी या ठिकाणी दर्शनाकरिता विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या प्रासादिक चर्मपादुका दर्शन सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान तसेच सर्वपक्षीय नेते व स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या प्रत्येक भक्तांकरिता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. उपस्थित भक्तांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून दर्शनासोबतच महाप्रसादाचा देखील आनंद घेतलेला आहे. आलेल्या प्रत्येक मान्यवरांचं स्वामी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी स्वागत देखील करण्यात आलं. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
आम्ही नशीबवान आहोत, या विभागातील नागरिक नशीबवान आहोत की आमच्या हातून, या नागरिकांच्या हातून ठाणेकरांना अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांनी प्रत्यक्ष प्रासादिक रूपात दिलेल्या चर्म पादुका दर्शन या ठाण्यामध्ये घडतं. यंदा हे पंधरा वर्ष आहे. आम्हाला अभिमान आहे आणि आनंदी तेवढाच आहे की ठाण्यातील या संपूर्ण नागरिकांना ज्यांना अक्कलकोटला जायला शक्य नसतं त्यांना साक्षात स्वामी महाराज इथे येऊन दर्शन देतात. एवढं भाग्यवान या सगळ्यांच्या रूपात आम्ही आहोत आणि आनंद आहे. सगळ्यात महत्वाचं, स्वामींच्या आशीर्वादाबरोबर ठाण्यातील सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात ठसा उमटलेल्या लोकांचा इथे आम्हाला आशीर्वाद मिळतो. ते स्वतः इथे आवर्जून स्वामी दर्शन घेतात, आम्हाला मार्गदर्शन करतात. आणि ठाणे जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ राणे सुद्धा आहेत, इथे शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब आहेत. हे सगळे आस्था आणि श्रद्धेच्या नावावरती इकडे आलेले आहेत. यामध्ये एकच कळतंय की श्रद्धा आणि आस्था या दोन्ही खूप गरजेच्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या या एनर्जीवरती हे सगळे कार्यक्रम राबवले जातात.
महेशजी, स्वामी भक्त थोडक्यात.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. आता स्वामी म्हटलं की ज्यांच्या नावाच्या नंतर मी येतं, पहिला आपल्यामधला मी बाहेर काढा आणि स्वामींना पूर्णपणे सामावून घ्या. हे सगळं मी करणारा नाहीये, हे सगळं स्वामी आणि जनता करून आणणारी आहे. ठाण्यातील जनतेला सुख, समृद्धी, भरभराटी, दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य या स्वामींच्या मिळो, स्वामी समर्थांचा आशीर्वाद या ठाण्याच्या जनतेला मिळो, ही स्वामीकडे प्रार्थना असते.
चंदनवाडी बरोबर ठाण्यातले, अख्ख्या ठाण्यातले लोक येतात. खरं म्हणजे स्वामींचं नावच काव्य आहे म्हटलं. स्वामी असं म्हणतात की त्यांचं म्हणणं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तोच आशीर्वाद आमच्या सगळ्या ठाणेकरांना स्वामींचा आहे. मी अभिनंदन करेन माझ्या मित्राचं की या वेळेला तू भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठी आहोत, जसं सगळी चंदनवाडीची जनता त्याला म्हणून त्याला आशीर्वाद देव, एवढीच स्वामींकडे प्रार्थना करेन. आणि त्यानिमित्ताने ठाण्यातल्या सगळ्या चंदनवाडीतल्या लोकांना, ठाण्यातल्या सगळ्यांना शुभेच्छा देईन. बरं वाटतं, मी पहिल्यांदाच खरं म्हणजे यावर्षी कार्यक्रमाला येण्याचा योग आला. समाधान वाटतंय. सगळं वातावरण लोक भक्तिमय वातावरण उल्हासित करतं लोकांना आणि तो आनंद या ठिकाणी आज ठाण्यातले लोक घेत आहेत. त्यासाठी आयोजकांना धन्यवाद देईन. कदाचित ही स्वामींची कृपा आहे आणि ती सगळ्यांना मिळो ही सदिच्छा. नमस्कार, धन्यवाद.
याच्यापेक्षा आनंदाचा दुसरा क्षण काय असू शकतो? आणि आपण सगळे स्वामी भक्त त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्यानंतर समाधान हा कशात मिळू शकतो, हा त्याच्या मागचा आपल्याला पाहायला मिळत असलेलं उदाहरण. आणि म्हणून मी सुद्धा त्या आस्थेने आणि त्या आपुलकीने आणि या दिवसाची वाट बघत असतो आणि त्याच्यामुळं न चुकताना दर्शन सोहळ्यामध्ये येत असतो. आणि म्हणून आल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर एक वेगळा आनंद आणि समाधान मिळतो. म्हणून खूप या स्वामी भक्तांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप समाधान आणि आनंद वाटतो.